हॅलो, नमस्कार मंडळी, कसं सर्व बऱ्यात ना? मी तुमचा Kokani.Chetan, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज मंडळी आहे आषाढी एकादशी आणि आज रविवार पण आहे, सुट्टी पण आहे मला. तर लवकर उठलो आम्ही, ममता पण उठली. ममताला ॲक्च्युली बरं कसला पाऊस पडतोय बघा. आणि आता एवढा वारा सुटलेला ना, जस्ट मी व्हिडिओ बनवायच्या आधी हे सगळी झाडं बिडं हलत होती पूर्ण. खूप सोसाट्याचा वारा आणि पाऊस दोन्ही इथे म्हणजे सुटलाय पूर्ण. त्याच्यामुळे थोडं मला ॲक्च्युली बाहेर. आणि अनामिका बघा, अनामिका घाबरून बाहेरच येत नाही पिंजऱ्यामधून. बघा, दरवाजा उघडला तरी ती बाहेर येत नाही, ती गपचूप बसली आतमध्ये. चला खा बिया खा. माझी पण पूजा आटपली आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. सकाळी उठून आपली आधी पूजा जेव्हा होते ना तेव्हा खूप छान वाटतं.
वाजले आता 10, 6 वाजल्यापासून हेच चालू आहे.
हो, आमचं चालू आहे सगळं आटपणं.
लादी वगैरे,
लादी कचरा, ममताने पण सगळी कामं आटपली. आणि इकडे बघा, बघा म्हणते कशी पूजा केली तुम्ही नक्कीच सांगा. ममताने पूर्ण सजावट केली याची. आणि हा फोटो आम्ही लावणार आहे तिकडे, त्या बोलू आम्ही नंतर त्याला. इथे लावायचा विचार आहे या भिंतीवरती. बघा कसा वाटतंय. पांडुरंगाचा फोटो आणल्यापासून घर एकदम भरलेलं वाटतंय. नाही तर पहिला इथे तर एकदम असं वाटत होतं की एकदम रिकामी आणि सुना सुना वाटत होतं. पण जेव्हापासून पांडुरंगाचा फोटो आणलाय त्यापासून असं वाटतंय की भरून निघालं असं घर. तर तुम्हाला पण कसं वाटलं नक्की सांगा. काहीतरी थोडंसं खाऊन घेतो, म्हणजे चहा वगैरे घेतो आणि निघतो मी. मला पण जायचं मुंबईला, तर लगेच जाऊन येतो. पावसाचा जोर कमी आहे तोपर्यंत. पोचलो आता इलेक्शनला बघा आमच्या. आणि बघा माझा मित्र पण आहे इकडे, खूप दिवसांनी भेटलोय. आणि ते गर्दी बघा किती आहे आमच्या इलेक्शनसाठी. बघा किती गर्दी लागली आहे इलेक्शनसाठी आमच्या. आम्ही आता लाईनीत उभे आहोत, बघूया नंबर कधी येतो आमचा. ते नंबर कधी लागतो काय माहिती. काय व्हिडिओ बघतो की नाही? बघतो. हा, आमचे सबस्क्रायबर आहेत, खूप सपोर्ट असतात. चला, नंबर लागला की आम्ही जातो मग आतमध्ये. आणि आता आमचं वोटिंग वगैरे झालंय आणि सगळे आम्ही इथे बसलोय बघा आता मंडळी. आता मी जस्ट स्टेशनला पोहोचलोय आणि बघा पाऊस बघा काय चालू आहे. नशीब मी माझ्या म्हणजे घराकडे तरी पोहोचलो, मला वाटलं ट्रेन वगैरे बंद होतील. पाऊस बघा काय पडतोय मंडळी. बघा, तुम्हाला आवाज येत असेल, कसला पाऊस पडतोय मजबूत. जोरदार पाऊस आहे मंडळी. जातो मी माझ्या घराकडे. ममता पण वाट बघत असेल, तुमचा लाईव्ह चालू आहे. मी जातो. बघा मंडळी, हा आहे आपला मुंबईचा पाऊस. बघा कसा लागतोय, बघा जोरदार धुवाधार पाऊस आपल्या इथे मुंबईमध्ये. चला मंडळी, मी पण आता जातो घरी, पोचतो लवकर. आणि आत्ताच कामावरनं जाऊन आलो मी आणि मी येताना नाश्ता आणलाय. या सर्वांनी नाश्ता करायला, या सर्वांनी नाश्ता करायला मंडळी तुम्ही. हे बघा मंडळी, आज मी फिटिंगसाठी बोलवलं इलेक्ट्रिशियनला. इथे आम्ही एक ट्यूब पण लावून घेतो आणि बघा फोटो पण लावलाय आम्ही. कसं वाटतंय सांगा, विठ्ठलाचा फोटो लावलाय तो. मंडळी, आता माझं पण साहित्य घेऊन झालंय बघा. टोमॅटो, बटाटे आणि शिमला मिरच घेतली आहे. आज काहीतरी बेत आहे स्पेशल करायचा. ममता बघूया काय बनवते घरी जाऊन. मला बोली घेऊन ये म्हणून. बाकी आता मी जातो, थोडासा सामान अजून घ्यायचं आहे ते. इथून निघतो आता. बाजार खूप भरला आहे आणि पाऊस पडल्यामुळे चिखल पण झाला आहे. जास्त थांबता नाही येणार आता. मी निघतो आता, जातो घरी. ते बघा, चला मी पण आता जातो घरी.
हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना. बघा चेतन आलेले आता जस्ट कामावरून.
येस, घेऊन आलोय सामान. आता काय माहिती ममता काय सरप्राईज देणार आहे.
आणि चेतन बघा. हे बघा, मी चेतनला काय आणायला सांगितलं, ब्रेड वगैरे आणायला सांगितले, जरा सामान आणायला सांगितले.
हा, हे सगळं आणायला सांगितलंय.
मस्त आज मी काहीतरी बनवणार आहे.
आज काहीतरी वेगळं करणार आहे ममता, म्हणून ते.
रोज जेवण जेवण नाही, आज जेवण नाही बनवणार आहे.
आज असंच काहीतरी बनवणार आहे वेगळं.
मस्त आज काहीतरी, आज मस्त मी सँडविच करणार आहे आणि आम्ही तेच खाणार आहोत आता रात्री. काय तर मग बनवणार आहे सँडविच.
हो.
तर चेतनला जरा काय काय सामान नव्हतं ते आणायला सांगितलंय. मेन म्हणजे ब्रेड.
येस.
<laughs> तर मी मस्त आता बनवणार आहे. आणि मी चेतन माझा फोन चार्जिंगला लावलाय, पण चेतनचा फोन आलेला का मी घेतला सांगू का? मला टॉर्च पाहिजे आणि माझं ब्रेसलेट अनामिकाने पाडलंय तिकडे खाली, त्याच्यासाठी.
अच्छा, हा काय, ओके ओके, ठीक आहे.
हो, तर ते जरा बघते तिने कुठे माझं टाकलंय, बेडच्या कडे तरी खाली वाटतं टाकलंय काहीतरी. शनो आणि पिल्लू आमच्या इकडे बसलंय.
मंडळी, आत्ताच थोडं आटपलं, चहा वगैरे घेऊन पाणी वगैरे भरून झालं आणि लाईव्ह पण चालू आहे ममताचं तिकडे. आता मग ते कॅप्सिकम, शिमला मिर्च कट करते. आज ममताने मस्त असा प्लॅन बनवला आहे. तिच्या मनात आला सँडविच बनवूया, काहीतरी वेगळं असं. रोज तर आपण जेवण जेवतोच, तर आज आम्ही सँडविच बनवून तेच आहे आता आमचं रात्रीचं खाणं आजचं.
येस, तेच खाणार आहे मी जरा.
तर तयारी तर चालू आहे.
बिया सांभाळून
हो, नंतर तुम्हाला दाखवेनच मी सँडविच जेव्हा बनवायला सुरुवात करेल ममता तेव्हा. तिकडे लाईव्ह पण चालू आहे आपलं बाहेर.
त्यामुळे थांबावं लागते.
हे बघा, तर झालं रेडी की तुम्हाला दाखवतो मंडळी तोपर्यंत. आणि अनामिकाचे बघा काय चालू आहे, कुच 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 चालू आहे बघा, कुच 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 कुच. तिचं पण मन करते काहीतरी खायचं, तिला दे ममता काहीतरी खायला.
याचा फोटो काढ ना चेतन.
येस
आणि मला पाठवून ठेव.
येस, बघा असं मस्त असं कटिंग केलं आहे ममताने. अनामिका बघा नुसती जोशमध्ये आले तिने सगळं भाज्या बघून तिला.
आम्ही टोमॅटोच्या बिया वगैरे खात नाही, त्यामुळे सगळं काढावं हे बघ, असं सगळं
सगळं बिया वगैरे काढूनच हे करतो, बनवतो. हे बघा मंडळी, ममताने आता सँडविच रेडी केलेत.
ही ऐकत नाही अनामिका, आले खाऊन.
हे बघा, घरगुती सँडविच आपला. आजचा बेत असा केलाय. मी पण या सर्वांनी सँडविच खायला. कसं वाटलं नक्की सांगा तुम्हाला पण. हे अनामिका तिकडे ऐकत नाहीये. अनामिका नुसती ममताच्या अंगावर चढून, ते बघा, ममताला कामच करून नाही देते. बघा, अनामिका ऐकतच नाहीये मंडळी. अनामिका शोना पिल्लू, काय ऐकत का नाही तू?
तिला उतरवलं आता खांद्यावर.
दाखव मला पण थोडीशी टेस्ट बघूया जरा. मस्त आहे.
तर जास्त.
मस्त. बघा, अनामिका पण आली बघा.
छान लागते.
आज आम्ही मंडळी बाहेर गेलो, कारण खूप दिवस आम्ही बाहेर गेलो नव्हतो.
बघा मंडळी, मी पार्सल घेऊन आलाय तवा पुलाव. दोन आणलेत आम्ही. पापड पण आहे इथे आणि रायता पण आहे. ओळखीचाच कस्टमर आहे, त्यांच्याकडून आणलंय. त्यांनी छानपैकी दिला आहे मला. आणि ममता पण बघा हे बसली आहे. हे बघा, मस्त आहे ना? हे बघा, आम्ही ते फोटो लावून घेतला आहे विठ्ठलाचा. खूप छान वाटतं आहे. पांडुरंगाचा फोटो लावून घेतला आहे आम्ही. आणि थोडं इथे बघा, लाईट पण जरा चेंज केलं आहे, दुसरी लावली. थोडा उजेड कमी पडत होता ना म्हणून. आणि हे बघा, हे स्पेशल एक अजून एक वस्तू घेतली आम्ही, टेबल घेतला आहे बघा. मला पण खूप आवडला, ममताला पण आवडलं. बोले आपण घेऊया असं. म्हणजे कसं त्याच्यावर काय असेल तर आपल्याला काय करता पण येईल आणि जेवता पण येईल. हो, मी पण बोललो घेतो आणि ममता पण बोलली हो चालेल घेऊया. तर या सर्वांनी जेवायला मंडळी.
आणि इकडे ममताची लाईव्ह पण चालू आहे बघा. सर्व बोलतात लाईव्हवर आपले मंडळी, सर्व सपोर्टर्स आपले.
सर्वांना नमस्कार.
सर्वांना नमस्कार. या सर्वांनी जेवायला.
म्हणजे मी बाजारातून जाऊन आलो आणि मी बघा काय काय आज आणलंय. इथे आणलेत फुलं आणि हे ड्रॅगन फ्रूट आणलंय. ते बघा, शेवग्याच्या पाल्याची भाजी आणली आहे. ते मेथीची भाजी आहे, आता पावसात आली आहे मस्त. केळी आणलेत बघा, ही गावठी केळी, बटाटे आणि या शेवग्याच्या शेंगा आणि मका पण आणला बघा. हे बघा, हे सगळं घेऊन आलं मी बाजारातून. आणि हे बघा, ममता इकडे बसली आहे, पुस्तक वाचते ती. आणि अनामिका तुम्हाला दाखवतो, अनामिकाचं काय चालू आहे बघा. अनामिकाला पण केळं घातलं आहे, पण ती आता इथे खाली गेली आहे पलंगाच्या. अनामिका बाहेर ये शोना. बाहेर गेली, आतमध्ये गेली ती. ठीक आहे, नंतर आले की दाखवतो तुम्हाला. कशी चढली बघा अनामिका. बघा बघा काय चालू आहे तिच्या पायाला.
मस्त लटकत होती बराच वेळ झाला.
काय चालू आहे बघा. आता इथे वाचताय जरा पुस्तक. अनामिकाचं बघा काय चालू आहे बघा, कुठे चढते तिथे बघा. आता चढली माझ्या पायावरती बघा.
आत्मतत्वांचे एकरूप करण्याचा प्रयत्न करशील.
आणि अनामिका शोना वरती आली बघा आमची.
नमस्कार मंडळी, तर गुड इव्हनिंग. संध्याकाळ झालेली आहे बघा, प्रकाश आहे बाहेर आणि चेतन आता जस्ट आलाय कामावरून. हे बघा इथे. अरे कुठे गेला चेतन, कुठे गेला? हो हो, दिसत नाहीये <laughs> इथे. आणि आमची अनु तिकडे बसली आहे विंडोवरती. जरा चेतनला चहा वगैरे आता ठेवली आहे बघा. मी पण घेतली नाही अजून, घ्यायची आहे चहा. हे बघा, तर इथे अशी चहा वगैरे झालेली आहे. आणि हे बघा इथे मी काय करते माहिती आहे का, नाही का ती दुपारी भाजी ठेवली होती मी हे करून आपलं चिरून ठेवली नव्हती का ती शेवग्याची. हे बघा त्याला आहे ना असं जरा थोडंसं भाजून घ्यायचं त्या भाजीला. हे बघा असं ते मी आता भाजून घेते, थोडंसं परतायचं असं, जसं की आपण कारल्याची भाजी किंवा जेव्हा कारलं कट करतो ना त्यावेळेला नाही का कारलं किंवा पडवळ आपण कसं मिठामध्ये चुरतो, तशी ही जी भाजी आहे ना ती जरा हिला चुरत नाही आम्ही, असं जरा थोडीशी ना गरम करून घ्यायची तिला. म्हणजे असं हे बघा गरम करते मी तिला. हे बघा अशी पहिल्यांदा गरम करायची थोडंसं असं, म्हणजे वास बघा किती मस्त सुटलाय माहिती आहे, काय सांगू तुम्हाला, उग्रसपणा असतो ना तो जरा घालवायचा असतो त्यातला. तर अशी भाजी आहे शेवग्याच्या पाल्याची. तर आता चहा घेतोय आम्ही, तर म्हटलं चहा घेईपर्यंत ही भाजी म्हटलं जरा असं भाजून ठेवते थोडंफार असं परतून थोडीशी, तर तोपर्यंत थंड होईल ना. आणि तुम्हाला माहिती आहे का ही ना हे बघा आता अशी झाली आहे, हे बघा दिसते तुम्हाला, हे बघा अशी झाली आहे ना एकदम अशी. <laughs> तर तिला ना जेव्हा आपण पाणी त्याच्यामध्ये ऍड करतो की नाही, आता म्हणजे धुणार ना मी तिला, आता मी तिला 3-4 वेळा परत धुवून काढणार चांगली. मग ती धुतल्यावर परत अशीच होतात पानं माहिती आहे का, जशी टवटवीत हिरवीगार असतात ना त्याच प्रकारची होतात. हे बघा तर इकडे असं मी जरा हे बघा चालू आहे माझं, हे बघा असं भाजायचं, हे बघा असं अशा प्रकारे, हे बघा दिसली, हे बघा अशा प्रकारे. तर चला चला चहा वगैरे घेतो, चेतनला जरा चहा देते आणि मग नंतर तिला धुणार आणि नंतर फोडणीला देणार, कांदा वगैरे सगळं घालायचं त्याच्यामध्ये, मस्त लागते खूप. ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि तुम्ही काय पण त्याच्यामध्ये कुठली पण डाळ वगैरे ऍड करू शकता, खूप चांगली लागते भाजी. ही कुठली झोपायची पद्धत आहे तुम्हीच सांगा. <laughs> लोळतोय लोळतोय, काय काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय तुमच्या? हा हो हो, ए खा ना केळं, खा ना केळं, खा ना तू पिल्लू, का ग का खात नाहीस तू, खा ना तू. हा बघा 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 मस्ती मस्ती. बरं बघा बाहेर किती प्रकाश आहे, दिसतोय तुम्हाला? बाहेर खूप प्रकाश आहे, पण ना लाईट लावावी लागते घरामध्ये, अंधार होतो अंधार.
हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आणि बघा अनामिका, शोना पिल्लू आणि मी दोघे जरा फिरतोय जरा असंच. आज संडे आहे, सुट्टी आहे आणि आमचं सगळं आटपलं पण आहे, साफसफाई पण झाली आणि ते समोर कोणीतरी गाणी लावलीत मस्तपैकी.
गाणी लावली समोर
आणि ममताचं पण आता लाईव्ह आताच संपला, आता जेवायला चाललोय.
आणि आता जेवायला चाललो. तर चेतनला मी बोलवायला आले, जेवायला चाल, लेट होतंय कारण आपल्याला 2:30ला परत लाईव्ह यायचंय, त्याच्यामुळे आहे की नाही.
लाईव्ह घ्यायचं आहे आम्हाला. येस. आणि आमचे सगळं आज कामं आटपली, सकाळी उठलो, साफसफाई वगैरे झाली, पूर्ण साफसफाई केली घरातली आणि आता आम्ही जेवायला बसलो.
हे गाणं लागलं तर तुझ्या ह्याच्यामध्ये चालेल का?
म्यूट करेन ना. बघा कसं नसतंय म्हणतात गाणं,
तिकडे गाणं लागले समोर, हम सबका सारा
समोर गाणं लागलंय.
हे बघा, जेवणामध्ये काय केलंय म्हणताना इथे पापड भाजलेत आणि इकडे मस्त असा सांबार केलाय आणि इथे भात आहे. मग दाखवतो तुम्हाला मंडळी, एक मिनिट थांबा. मला मी कशोना पिल्लू आहे इकडे म्हणून. हे बघा, हा हा गरम गरम असा सांबार केलाय म्हणताना, वाव. आणि ते भात. आता मी जेवण घेतो, तुम्ही पण या मंडळी जेवायला. मी सगळी साफसफाई करून घेतली, अनामिकाचा पिंजरा वगैरे धुवून झाला, ते पूर्णपणे हे सगळं साफ करून घेतलं. डस्टिंगचा दिवस होता मंडळी, सगळं साफ केलं इकडे बघा. चला, आम्ही आता जेवण घेतो मंडळी. या मंडळी जेवायला, मी बसलाय जेवायला. हे सर्वांनी जेवायला, आम्ही आता जेवायला बसला, तुम्ही पण या सर्वांनी. मस्त सर्व.
हॅलो, या सर्वांनी जेवायला आहे. बघा, आता जेवायला बसतोय आम्ही. तर चेतनचं इकडे असं ताट वाढलं आहे आणि माझं पण इकडे वाढलंय मस्त राईस, हे दही घेतलंय मी आणि हे मस्त सांबार.
आता मंडळी जेवण वगैरे झालं. तुम्हाला दाखवतो बघा अनामिकाची मजा बघा काय करते ती अनामिका. तिला आतमध्ये ठेवलं होतं, कारण का जेवताना आपलं जेवण नाही तिला देऊ शकत ना, तिच्यासाठी ते घातक आहे. पक्ष्यांना आपलं जेवण शिजवलेलं नाही देऊ शकत. तर बघा काय अवस्था करून गेली रागावून तिने, मुद्दामून रागावून ती अशी करते. कोणता पण सांगत होती. हे बघा त्याचं पाणी पण किती पाडलं बघा, या पाण्याने आंघोळ केली तिने आणि कशी बघा दिसते. एक म्हणजे डॅम्बीच आहे आमची अनामिका. त्या थोडा काहीतरी घर दिलाय, ते खाते आहे ती.
आणि इकडे बघा असं मस्तपैकी चहा ओतला आहे. बघा, तुम्ही म्हणाल हे लोक कसला असा चहा पितायत हे काळा काळा, पण आम्ही असाच चहा पितो. हे बघा, हे मी चेतनला दिलाय आणि हा मला ओतला आहे. बघा, तुम्ही म्हणाला काळा कुठे चहा कसे पितात हे, बरोबर ना म्हणाल ना तुम्ही? पण असाच चहा पितो आम्ही, ह्या चहाचा काही प्रॉब्लेम नाही होत. आम्ही दूध फक्त असंच पितो, चहात घालून पित नाही. आणि चेतन इकडे बघा काय घेऊन आलाय, खायला घेऊन आलाय मस्त वडापाव, भजी आणि असं आणलंय. आणि मस्त हे बघा भाज्या वगैरे आणल्यात जरा. हे बघा इकडे दिसल्या का तुम्हाला अशा भाज्या? त्यानंतर मस्त टोमॅटो आणले आहेत.
रानभाज्या पण आणल्या.
हे बघा चेतन, कसे किलो टोमॅटो?
40 रुपये.
आणि खूप दिवसानंतर वांगी आणलेत, वांगी वांगी वांगी. हे बघा, आणि फुलं पण खूप मस्त घेऊन आलाय बघा चेतन, छानपैकी असं आहे बघा मस्त देवासाठी फुलं. आणि त्यानंतर आमच्या सोनूसाठी केळं आणलंय, पिल्लूसाठी द्यायला पाहिजे एखादी, हो हो द्यायला पाहिजे.
दिला बघा आहे ते.
आणि हे बघा, हा परत चेतन घेऊन आलाय टाकळा. हे बघा अशी भाजी असते ग्रीनवाली. आणि हा आहे आपला शेवग्याचा पाला जो नेहमीप्रमाणे. हे बघा असा, हे बघा अशा प्रकारे भाज्या वगैरे घेऊन आलेला आहे. आणि आता इकडे चहा वगैरे घेतो आम्ही. बोलव तिला इकडे अनामिकाला, ये म्हणा इकडे.
अनामिका दिसत नाही. हे बघा मंडळी, आज सोना पिल्लू काय काय दिलंय.
आणि आज कामावर निघाला तर ममताने बघा किती पूर्ण डबाच आज केलाय.
मस्त असं पूर्ण डबाच दिलाय बघा.
डाळ, भात, भाजी, शेवग्याचे शेंग टाकून मस्त बटाटा सगळंच दिलंय बघा आज. आणि पोळे पण काढले ते चहातून खायला बघा. आज तर काय पोट भरणार एकदम फुल माझं.
वा मस्त छान.
आम्ही आता बसलो जेवायला बघा, कसा पूर्ण डबा दिलाय तर ममताने. या सर्वांनी जेवायला.
वेट करायचा नाही. आज मंडळी आमच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे म्हणून बघा काय मागवलं आज. मस्तपैकी बिर्याणी मागवली आहे आणि व्हेजवाल्यांचा वेगळा आहे <laughs> आणि व्हेजवाल्यांसाठी वेगळं व्हेज.
जी आमचा चेतन खाणार नाहीये.
आणि व्हेजमध्ये आम्ही शेवभाजी मागवली आणि रोटी मागवल्या होत्या.
लिंबू थोडं मला आधी घेऊ दे, मग तुला देतो. चालेल ना? पिळून थोडंसं देतो थांब तुला. या मंडळी जेवायला सर्वांनी. मयंक आहे, मेसेज पाठवतो मला व्हिडिओ वगैरे काय असेल तर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉग्समध्ये. आता मी कामाला जाऊन आलो आणि जोरदार पाऊस लागत होता. नशीब मी आलो आणि नंतर पाऊस चालू झाला. हे बघा, तुम्हाला आवाज येतच असेल. मग एकदम जोराची सर आली होती. इथे बघा, इथे आमच्या सोसायटीमध्ये थोडा पावडर वगैरे टाकली आहे, ब्लिचिंग पावडर, कारण खूप शेवाळ पकडतं ना, त्याच्यामुळे. असा पाऊस जोरदार चालू झाला. आणि ते बघा, मी ऑनलाईन ऑर्डर केला होता घड्याळ, ते आलं आहे. कसं वाटतं तुम्ही नक्की सांगा मंडळी. हे घड्याळ मस्त आहे ना? डिझाईन आम्ही चॉईस केली होती, ममता आणि मी. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा हे घड्याळ. आणि हे पण एक ऑनलाईन मी ऑर्डर केलं होतं. तर आता नाश्ता पण आणला आहे, तर खाऊन घेतो नाश्ता असतं गरमागरम. मंडळी, मी असं आणलं आहे वडापाव आणि इथे बघा भजी पण आणले मस्त अशी मुंग भजी.
चला मंडळी, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि आता चहा घेतो आम्ही. या सर्वांनी नाश्ता करायला.